नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्ह्यानुसार शिपाई हमालचा कट ऑफ आणि लिपिकचा कट ऑफ हा दोन्ही कट ऑफ जवळपास सारखाच लागलेला आहे, तर याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर जिल्हा न्यायालयामार्फत शिपाई हमाल आणि लिपिकचा निकाल लावण्यात आलेला आहे. तर जे विद्यार्थी आता पात्र झालेले आहे त्यांची आता लिपिकसाठी स्किल टेस्ट घेतल्या जाणार आहे आणि शिपाई हमालसाठी स्वच्छता व क्रियाशीलता चाचणी घेतल्या जाणार आहे. तर मित्रांनो, याची तारीख सध्या जाहीर व्हायची आहे. येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये याची तारीख जाहीर होण्याची शक्यता आहे. निकाल लागल्यानंतर तुम्ही असा विचार केला असेल, आपण जर या जिल्ह्यात अर्ज भरला असता तर आपलं नाव या लिस्टमध्ये आलेलं असतं. हो मित्रांनो, असं झालं असतं, कारण लिपिकचा कट ऑफ जो काही ठिकाणी बारा आणि तेरा लागलेला आहे, म्हणजे बारा मार्क्स आणि तेरा मार्क्सवर लिपिकसाठी नियुक्ती झालेली आहे स्किल टेस्टसाठी. म्हणजे बारा आणि तेरा मार्क्सवर फक्त विद्यार्थ्याची नियुक्ती झाली आहे स्किल टेस्टसाठी. तर काही जिल्ह्यात असं झालेलं आहे मित्रांनो. बघा जिल्ह्यावाईज कट ऑफ कशा प्रकारचा आहे. तर तर बघा मित्रांनो, निकाल पाहण्यासाठी तुम्ही Bombay high court dot N I C dot in या वेबसाईटवर जायचं. त्यानंतर तुम्हाला रिक्रुटमेंट दिसेल, रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक करायचं आणि असं इंटरफेस या ठिकाणी ओपन होणार आहे. तर बघा, तुमची सिलेक्शन लिस्ट लावण्यात आलेली आहे, ही आहे junior clerk list of eligible candidate, हे तुमची सिलेक्शन लिस्ट हो स्किल टेस्टसाठी, आणि पिऊन हमाल लिस्ट ऑफ एलिजिबल कॅन्डिडेट. ठीक आहे, हे जे एलिजिबल दाखवत आहे हे तुमची सिलेक्शन लिस्ट आहे पुढील प्रोसिजरसाठी. ठिकाणी म्हणत आहे रिझल्ट, ज्युनियर क्लर्क रिझल्ट म्हणजे तुम्ही एक्झाम दिलेली आहे, तुमचे मार्क्स तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला किती मिळालेले आहेत. तर हा निकाल सर्व विद्यार्थ्याचा आहे ज्युनियर क्लर्कचा आणि हा पिऊन हमालचा. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला रिस्पॉन्स शीट पाहण्यासाठी लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, पण साईडमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे कोणाचीच सेकंड रिस्पॉन्स शीट या ठिकाणी ओपन झाली नाही आहे. उद्या किंवा परवा आणखी ट्राय करून पाहायचं. तर बघा मित्रांनो, जिल्हा न्यायालय पदभरती दोन हजार तेवीस cut off marks. तर cut off marks म्हणजे शेवटचा विद्यार्थी जो असतो कट ऑफ लिस्टमधला त्याचे मार्क्स या ठिकाणी दाखवले जातात, म्हणजे याच्यावरील सर्व विद्यार्थी हे पात्र झालेले असं समजून जायचं. बघा, जिल्हे, शिपाई हमाल पदाचं नाव आणि लिपिकचा कट ऑफ. तर पहिला जिल्हा आहे अहमदनगर, शिपाई हमाल याचा जो कट ऑफ लागलेला आहे तो आहे एकवीस पॉईंट शहाण्णव, म्हणजे ज्या विद्यार्थ्याला एकवीस पॉईंट शहाण्णव मार्क्स आहे त्यांचं नाव लिस्टमध्ये आहे आणि ज्याला एकवीसपेक्षा कमी मार्क्स आहे त्यांचं नाव या लिस्टमध्ये राहणार नाही आहे, पात्र यादीमध्ये राहणार नाही आहे. ठीक आहे, शिपाई हमालचा कट ऑफ लागलेला आहे एकवीस पॉईंट शहाण्णव आणि लिपिकचा लागलेला आहे तेवीस पॉईंट सव्वीस अहमदनगर. नंतर अकोला जिल्हा, शिपाई हमाल बावीस पॉईंट एकतीस आणि लिपिकचा लागलेला आहे तेवीस पॉईंट एकवीस. नंतर अमरावती जिल्हा, शिपाई हमाल तेवीस पॉईंट वीस आणि लिपिकचा कट ऑफ लागलेला आहे पंचवीस पॉईंट सत्याहत्तर. नंतर छत्रपती संभाजीनगरचा कट ऑफ आहे शिपाई हमालचा एकवीस पॉईंट पंच्याऐंशी आणि लिपिकचा लागलेला आहे तेवीस पॉईंट सदोतीस. नंतर बीडचा कट ऑफ लागलेला आहे एकवीस पॉईंट पंच्याऐंशी शिपाई हमालचा आणि लिपिकचा कट ऑफ लागलेला आहे बावीस पॉईंट एकोणतीस.
नंतर भंडारा शिपाई हमालचा कट ऑफ लागलेला तेवीस पॉईंट झिरो एक आणि लिपिकचा लागलेला आहे तेवीस पॉईंट एकोणीस, म्हणजे जवळपास सारखाच कट ऑफ लागलेला आहे दोन्ही पदाचा. नंतर बुलढाणा तेवीस पॉईंट एकेचाळीस शिपाई हमालचा आणि लिपिकचा चोवीस पॉईंट त्रेसष्ट. नंतर चंद्रपूरचा कट ऑफ शिपाई हमालचा लागला बावीस पॉईंट सत्त्याण्णव आणि लिपिकचा लागलेला चोवीस पॉईंट एकतीस. नंतर सिटी सिव्हिल कोर्ट मुंबई याचा कट ऑफ लागलेला आहे शिपाई हमालचा एकवीस पॉईंट झिरो आठ आणि लिपिकचा लागला आहे बावीस पॉईंट पंचवीस. नंतर सी एम एम मुंबई म्हणजे मुख्य महानगर दंडाधिकारी कार्यालय मुंबई, तर शिपाई हमालचा लागलेला अठरा पॉईंट अठ्ठावीस आणि मित्रांनो लिपिकचा बघा बारा पॉईंट तेवीस, फक्त बारा पॉईंट तेवीस कट ऑफ लागलेला आहे, बारा पॉईंट तेवीस मार्क्स मिळालेले आहे. त्यांचं नाव पात्र यादीमध्ये आलेलं आहे, लिपिकच्या स्किल टेस्टसाठी जाहीर करण्यात आलेलं आहे. फक्त बारा पॉईंट तेवीस कट ऑफ लागलेला आहे, म्हणजे शिपाईपेक्षा पण लिपिकचा कट ऑफ हा कमी लागलेला आहे मुंबईमध्ये. मुख्य महानगर दंडाधिकारी कार्यालय मुंबई असं सी एम एम मुंबईचं नाव आहे. फक्त बारा पॉईंट तेवीस कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. तर लघुवाद न्यायालय मुंबईचा कट ऑफ बघा शिपाईसाठी लागलेला आहे एकोणीस पॉईंट चौसष्ट आणि लिपिकसाठी लागलेला तेरा पॉईंट वीस. जर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरलेला असता तर तुमचं नाव शंभर टक्के या यादीमध्ये आलेलं असतं, कारण विद्यार्थ्याला बावीस मार्क्स असूनही त्यांचं नाव या यादीमध्ये नाही आहे. ठीक आहे, सर्वात कमी कट ऑफ या ठिकाणी लागलेला लिपिकचा. नंतर धुळे बघा शिपाई हमाल वीस पॉईंट तेवीस आणि लिपिक वीस पॉईंट दहा, लिपिकचा कट ऑफ या ठिकाणी कमी लागला शि शिपाई हमालपेक्षा. नंतर गडचिरोली शिपाई हमाल एकवीस पॉईंट पंच्याऐंशी आणि लिपिकचा तेवीस पॉईंट एकोणपन्नास. नंतर गोंदिया शिपाई हमाल एकवीस पॉईंट पंच्याऐंशी कट ऑफ आहे आणि लिपिकचा तेवीस पॉईंट एकोणवीस. नंतर जळगाव एकवीस पॉईंट सव्वीस शिपाई हमाल आणि लिपिक आहे एकवीस पॉईंट सोळा. नंतर जालना शिपाई हमाल एकवीस पॉईंट बारा आणि लिपिक एकवीस पॉईंट चौऱ्याऐंशी. कोल्हापूर शिपाई हमाल बावीस पॉईंट सत्त्याऐंशी आणि लिपिक पंचवीस पॉईंट साठ. नंतर लातूर जिल्हा न्यायालय शिपाई हमाल एकवीस पॉईंट शहाण्णव आणि लिपिक बावीस पॉईंट एकवीस. नंतर नागपूर शिपाई हमाल बावीस पॉईंट तेवीस आणि लिपिक तेवीस पॉईंट अठ्ठावीस. नांदेड शिपाई हमाल एकवीस पॉईंट शहाण्णव आणि लिपिक तेवीस पॉईंट सव्वीस. नंदुरबार शिपाई हमाल एकवीस पॉईंट शहाण्णव लिपिक वीस पॉईंट एकोणपन्नास. नंतर नाशिक शिपाई हमाल बावीस पॉईंट झिरो तीन आणि लिपिक चोवीस पॉईंट अठ्ठेचाळीस.
नंतर जिल्हा आहे उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, शिपाई हमालचा कट ऑफ आहे एकवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी आणि लिपिकचा आहे तेवीस पॉईंट अठ्ठावीस. नंतर परभणी शिपाई हमाल तेवीस पॉईंट एक्केचाळीस कट ऑफ आणि लिपिकचा पंचवीस पॉईंट सत्याहत्तर. नंतर पुणे एकवीस पॉईंट शहाण्णव कट ऑफ आणि लिपिक तेवीस पॉईंट अकरा कट ऑफ. रायगड एकवीस पॉईंट बारा कट ऑफ शिपाई हमालचा आणि लिपिकचा बावीस पॉईंट सतरा. नंतर रत्नागिरी जिल्हा एकवीस पॉईंट झिरो पाच शिपाई हमालचा कट ऑफ आणि लिपिकचा तेवीस पॉईंट अकरा कट ऑफ. नंतर सांगली जिल्हा एकवीस पॉईंट शहाण्णव शिपाई हमालचा कट ऑफ आणि लिपिकचा तेवीस पॉईंट सव्वीस. नंतर सातारा शिपाई हमालचा बावीस पॉईंट झिरो तीन आणि लिपिकचा चोवीस पॉईंट चोपन्न. सिंधुदुर्ग कट ऑफ शिपाई हमाल एकवीस पॉईंट सत्तर आणि लिपिकचा बावीस पॉईंट पंचवीस. नंतर सोलापूर जिल्हा शिपाई हमाल एकवीस पॉईंट सोळा आणि लिपिकचा बावीस पॉईंट चोवीस. नंतर ठाणे शिपाई हमाल एकवीस पॉईंट शहाण्णव आणि लिपिक तेवीस पॉईंट सव्वीस. वर्धा बावीस पॉईंट एकतीस शिपाई हमालसाठी आणि लिपिकसाठी एकवीस पॉईंट चौऱ्याऐंशी, म्हणजे या ठिकाणी शिपाई हमालचा कटऑफ जास्त लागलेला आहे. नंतर वाशिम जिल्हा शिपाई हमाल बावीस पॉईंट एकतीस आणि लिपिकचा तेवीस पॉईंट एकोणपन्नास आणि यवतमाळ शेवटी बावीस पॉईंट चौऱ्याऐंशी शिपाई हमालचा कटऑफ आणि लिपिकचा पंचवीस पॉईंट झिरो पाच. ठीक आहे मित्रांनो, तर पस्तीस जिल्ह्याचा कटऑफ या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर cut off marks म्हणजे जर तुम्हाला एवढे मार्क्स असेल तर तुमचं नाव सिलेक्शन यादीमध्ये आलेलं आहे पुढील प्रोसिजरसाठी. ठीक आहे, तर ही लिस्ट तुम्हाला पाहायची असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, मला टेलिग्रामवर आपली पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर बघा मित्रांनो, सी एम एम मुंबईमध्ये लिपिकच्या एकूण चौऱ्याहत्तर जागा होत्या आणि लघुवाद न्यायालयामध्ये लिपिकच्या एकूण एकाहत्तर जागा होत्या. तर दोन्हीचा कट ऑफ हा बारा आणि तेरा लागलेला, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. तर दोन्ही पी डी एफ हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे, त्या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा किंवा लाईक करा. धन्यवाद.